नमस्कार, रसस्वादम किचनमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. मी आज करणार आहे नवरात्र स्पेशल उपवासाची फ्रूट्स आणि dry fruits, mix fruits आणि ड्रायफ्रूट्सवाली एकदम हेल्दी आणि पौष्टिक अशी भाजी. चला तर मग बघूया कशी करायची ते. त्यासाठी लागणारं साहित्य म्हणजे पपई, केळी, सफरचंद आणि चिक्कू ही चार प्रकारची फळं, काजू ही मी अर्धा तास आधी भिजत घातलेले आहेत काजू, तूप आणि मीठ. चला तर बघूया कसे करायची भाजी. हे सगळे काजू मी पाण्यात आता काढले आहेत. हे पाण्यात भिजत टाकायची गरज म्हणजे काय, तर हे असे दोन भाग त्याचे पटकन होऊन जातात, असे पटपट ते मोकळे होतात. म्हणून अर्धा तास ते पाण्यात भिजत घातले की काजू असा न तुटता निघतो. सगळे काजूचे दोन दोन भाग करून मी असे नॅपकिनवर टाकून ठेवले, जेणेकरून याचं सगळं पाणी कपडा सोक करून घेईल. तेवढ्यात आपण फळं चिरून घेऊया. हे असं मी चिक्कू सोलून घेते. चिक्कू झालाय, आता ॲपल सोलून घेऊया, कारण का ही सगळी सालं अशी तोंडात नंतर न शिजल्यानंतर येतात, म्हणून ही सगळी फळं सोलून घ्यायची. हे पहा, आता आपलं केळ, चिक्कू आणि ॲपल चिरून झालेलं आहे. आता आपण पपई कापून घेऊया, पपईच्या फोडी करून घेऊया. पूर्ण सीडलेस पपई आहे, खूप सुंदर दिसते. आता मी तिचे फोडी करून घेते. हे पहा, आपली पपई, सफरचंद, चिकू आणि केळी हे सगळं समप्रमाणात आपण चिरून घेतलं आहे. मी वीस काजू घेतलेले आहेत. काजूचं प्रमाण हे आपण कमी जास्त करू शकतो. तूप आणि मीठ. आता आपण भाजीच्या प्रक्रियेला सुरुवात करूया. हे पहा, मी आता एक डाव म्हणजे चार चमचे आपल्या पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्यांनी हे तूप घेतलेलं आहे. तूप आता या तुपात आपल्याला आधी काजू तळून घ्यायचे. हे पहा, आपण हे काजू हे घेतले आहे. हा काजू आपण भिजत टाकल्यामुळे पहा किती मऊ पडलाय की तो हाताने अगदी सहज तुटतोय, त्यामुळे तो तळल्यावर शिजल्यासारखाच होऊन जातो. हे काजू आता आपण तुपात घालूया.
किंचितसा रंग बदलेपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे. खूप असे डार्क नाही करायचा, बदलतोय रंग. हे पहा, हे आता आपले काजू छान तळले जात आहेत. थोडासा रंग डार्क होऊ द्यायचा, खूप डार्क नाही पण बदलला पाहिजे त्याचा रंग. हे पहा, आता आपला रंग बदललाय काजूचा. या क्षणी हे काजू एक तर काढून घ्या किंवा असे साईडला करायचे, कारण हे तूप आहे ना, इतकं जास्ती तूप भाजीसाठी लागत नाही. त्याच्यामुळे तुम्हाला जर साईडला करून तूप काढता येत असेल तर तसं तूप काढा, किंवा हे काजू काढून घ्यायचे आणि याच्यातलं अर्ध तूप आपण कमी करून घेऊया. पहा, मी अर्ध तूप काढलं म्हणजे आपल्याला फक्त दोन चमचेच तेल तूप सॉरी तेल नाही तूप लागणार आहे. आणि यात आता आपण ही फळं लगेच टाकून द्यायची आणि छान असं मिक्स करायचं. काय आहे, नवरात्रात खूप लोक उपास करतात, पण आजकाल तब्येतींमुळे कडकडीत उपास करता येत नाही. खूप फळं कोणाला आवडत नाही, कोणाला मिठाचा प्रॉब्लेम असतो, कोणाला शुगरचा प्रॉब्लेम असतो, मग गोडही खाता येत नाही, साबुदाणा भगर खावीशी वाटत नाही. मग अशा वेळेला हा उत्तम पर्याय आहे. तुम्ही दुसरेही ड्रायफ्रूट्स यात घालू शकता, याच पद्धतीने भिजवून सगळं करून. यातनं फ्रुक्टोज जातं फळांमुळे, त्यामुळे शुगर जात नाही. आणि ज्यांना मिठाचा प्रॉब्लेम आहे त्यांच्यात आपण या भाजीत मीठ घालणार आहोत. मी आज यात साधंच मीठ घालते आहे, तुम्ही सेंदो मीठ, काळं मीठ उपासाला चालणारं ते घालू शकता. आणि जे एकच वेळा खातात त्यांनी जर हे खाल्लं तर इतकी पौष्टिक हेल्दी अशी भाजी असते ही, आणि पचायला हलकी की तुम्ही ही खाल्ली की काही त्रास नाही आणि पोटालाही व्यवस्थित आधार. आता एक दोन मिनटं हिला आपण झाकून ठेवूया. आता हे दोन मिनटं याला मी झाकून ठेवते. दोन मिनटं मंद आचेवर आहे. प्रत्येकाची गॅसची फ्लेम कशी त्याप्रमाणे ठरवायचं आणि दोन मिनिटानंतर आपण उघडूया. तोपर्यंत ही फळं मुरून जातात त्या तुपामध्ये. एक मिनिट झालाय.
हे पहा, अशी सगळी छान आपली भाजी आता मुरून राहिली आहे. ॲपलला वगैरे शिजायला थोडा वेळ लागतो. शिजणं म्हणजे काय, मऊ पडणं, म्हणून हे एक मिनटं मग परत एक मिनटं असं करत करत थोडंसं बघावं लागतं, नाहीतर मग इतर फळं खूप गळून जातात. चिक्कू तर फार लवकर गळतो. आता या क्षणी याच्यात आपण चवीप्रमाणे मीठ घालणार आहोत. मी उपवासासाठी करत नाही आहे, त्याच्यामुळे मी साधंच मीठ घालते. तुम्ही सेंदो मीठ, काळं मीठ जे असतं ते उपवासाच्या वेळी घालू शकता. एक दोन मिनटं आता आपण याच्यावर झाकण ठेवूया, मग मी परत तुम्हाला दाखवते. दोन मिनिटं झाली आहेत, आता मी झाकण काढते. बघा तुम्ही, असं तूप सुटलेलं दिसतंय भाजीला. आणि आता आपण बघूया आपलं ॲपल, पपई, कारण केळ आणि चिक्कूला काही वेळ लागत नाही, वेळ फक्त थोडासा शिजायला पपई आणि ॲपलला लागतो. हे पहा, पपई शिजली आहे आणि हे ॲपलही शिजलेलं दिसतंय मला, पटकन कापल्या जात आहे. चला तर मग आपली अशी भाजी तयार आहे. किती झटपट होते बघा, लागायला तर फार सुंदर लागते. आता आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. मी तुम्हाला दाखवते सर्विंग बाउलमध्ये काढून. हे पहा, आपली ही मिक्स फ्रूट ड्रायफ्रूट्सची भाजी तयार आहे. किती सुंदर दिसते, तशीच चवीलाही अप्रतिम झालेली आहे. यात तुम्हाला हवी असल्यास तुम्ही थोडीशी मिरेपूड घालू शकता. तुम्ही भाजी करून बघा, मला खात्री आहे की तुम्हाला ही नक्की आवडेल. आपल्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि तुमची भाजी कशी झाली ते मला प्रतिक्रियांद्वारे कळवा. मी तुमच्या प्रतिक्रियांची वाट बघत असते. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या या व्हिडिओला लाईक करा, इतरांबरोबर शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.